नमस्ते, आज मी बनवणार आहे रव्याचे आप्पे. मी या वाटीने 2 वाट्या रवा घेत आहे. 1 वाटी दही आहे, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटीने 1 वाटी पाणी, याला अर्धा तास आता मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मोहरी टाकून घेऊया. गाजर आहे खिसून घेतलेलं आहे, 1 वाटी ते टाकून घेऊया. आहे बारीक कट करून घेतलेला 1 वाटी. हिरवी मिरची आहे कट करून घेतलेली, बारीक कट करून घेतले ते टाकून घ्यायचं. आहे हे एकदम बारीक करून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. शिमला मिरची आहे एक, ही बारीक कट करून घेतलेली आहे, किसून घेतलेलं आहे. भाज्याचं मिश्रण आता थोडंसं 2 मिनिट ह्याला असंच परतून घ्यायचं आहे. आता 2 मिनिट झालेले आहेत, आपल्या भाज्या सगळ्या परतून मस्त झालेल्या आहेत. गॅस बंद करायचे. त्यामध्ये आता आपण कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे. आपला अर्धा तास झालेला आहे, तर त्यामध्ये सर्व भाज्या मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमच नमक टाकायचं आहे, 1 चमच काश्मीरी तिखट, एक खायचा सोडा आहे थोडासा, याला मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे बॅटर झालेला आहे. ह्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. चमचनं असं त्यामध्ये सोडून घ्यायचं आहे, एक एक चमच.
यावरती प्लेट झाकून याला 10 मिनिट वाफवून घ्यायचं आहे कमी आचवर. याला पलटी करून घेऊया. असा कलर आल्यानंतर आता दुसऱ्या पण साईडनं याला काढून घ्यायचं आहे. रेडी आहेत, खायला खूप चविष्ट टेस्टी आहेत. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.